त्याला उजेडाची साथ आहे, अंधाराला घाबरत नाही, त्याला उजेडाची साथ आहे. मोडेल पर वाकणार नाही. मर्द मराठ्याची जात आहे, मर्द मराठ्याची जात आहे. अहो तांदूळ शिजला की भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात. या देशामध्ये राहून, या मातृभूमीमध्ये राहून छत्रपती शिवरायांना विसरेल त्याला खरोखर आपण सर्वजण हिजड्यांची जात म्हणतात, हिजड्यांची जात म्हणतात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी माझी माहिती संपलेली आहे. तुम्हाला दर्शन घ्यायला जायचं असेल तर इथून समोर मार्ग पुढे आहे, आणि नाहीतर अठरा पॉईंट बाळले किल्ला पूर्ण झालेला आहे तुमचा. बघा आता दर्शन घेऊन झालं तर माहिती देण्याचं काम आमचं होतं, दर्शन घ्यायचं काम तुमचं आहे. काय तुम्हाला?
धीरज जिजाऊंचा सुपुत्र भोसले कुलदीप श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा विजय असो. हर हर महादेव.
या साईडला एकवीस आहे, या साईडला बावीस आहे कक्ष. आणि त्याच्यामध्ये पणत्या लावायसाठी जागा केलेली आहे आणि प्रत्येकाला दोन उपकक्ष आहे, म्हणजे उपघर आहे प्रत्येकाला. आता याच्यामधलं पण पहिले एक्सप्लोअर करून बघूया पहिले ह्याच्यामध्ये. आता हे पहिले कक्ष आहे, हे एक कक्ष आहे, त्याच्यामध्ये दोन उपकक्ष, त्याच्यामध्ये हे फर्स्ट आणि हे मागचं सेकंड. आता माग मागाशी एक इतिहासकार जे सांगत होता, म्हणजे तिथले गाईड जे सांगत होते त्यानुसार इथं दुकानं होते, बाजारपेठ होती, त्याच्यामध्ये हे त्यांचं घर होतं राहायला, ते मावळे वगैरे राहायचे, त्यांचं हे घर. त्याच्यानंतर हे पुढचं आहे ते त्यांचं दुकान, हे त्यांचं दुकान आणि मधलं एक कक्ष. अशा प्रकारे इथं बाजारपेठ होती. डाव्या साईडला एकवीस आहे, या साईडला त्या साईडला बावीस आहे, म्हणजे असे टोटल त्रेचाळीस कक्ष इथं आपल्याला बघायला भेटतात.
सो अशा पद्धतीने दोन तीन उपकक्ष बघायला भेटतात ते. आता काही जण म्हणतात कक्ष होते, काही जण म्हणतात बाजारपेठ होते. तसे त्रेचाळीस आहे टोटल, एक साईडने एकवीस, एक साईडनं बावीस.
काय नाही माहितच नाही त्याला.
तवाची बाजारपेठ तर गेली, पण आता एक नवीन बाजारपेठ बघायला भेटतं आपल्याला इथं, जिथं की खाय प्यायच्या वस्तू आपल्याला इझिली अवेलेबल होत आहे एवढ्या उंचावर येऊन सुद्धा. एवढ्या सगळ्या खायच्या वस्तू आपल्याला एवढ्या हाईटवर सुद्धा अवेलेबल होत आहे इकडं. आताच मगाशी बघितलं आपण, ती आईस्क्रीम होती ती दहा रुपये आणि वीस रुपयाला होती. वीस रुपयाला फुल, दहा रुपयाला थोडी हाफ. सो परवडेबल आहे नाही का. ही सह्याद्रीचं दृश्य आपल्याला बघायला भेटतं इथून. अस काय म्हणतात ते, अशक्य सुंदर सह्याद्री. तिकडे आपल्या समोर जे बघायला भेटतंय ते टकमक टोक आहे किल्ल्याचं. इकडं टकमक टोक. आता सध्या आपण इथं उभं आहे. इकडे Shubham.
In India?
What what story inspire you to visit this fort?
Oh, it's just very impressive construction.
You just see construction.
Yeah. Also temple and uh,
You know Shivaji Maharaj story?
she told me a little bit about it.
You know what inspire you to visit this fort?
I'm from here. I'm from Delhi.
Where you from? You know Hindi?
हाँ.
Hindi में बात सक- बात कर सकते हैं ना?
हाँ,
आपको यहाँ क्या अच्छा लगा मतलब आके?
सब कुछ।
दिल्ली से आए हो आप डायरेक्ट?
नहीं।
सो पुणे में
हाँ,
तो क्या अच्छा लगा आपको यहाँ पे?
मतलब इतना इत, इतने हाइट पे बनाया है, जब सोचा होगा, बहुत हाइट से एडवांटेज जो मिलता है, मिलिट्री एडवांटेज या ये सब जो मिला होगा, बहुत अच्छा वेल थॉट आउट फोर्ट है।
हाँ, हम्म। इससे पहले कोई फोर्ट विजिट किया था क्या?
हाँ,
तो ये बेस्ट लगा क्या, कैसा लगा यहाँ पे, क्या सबसे ज़्यादा पसंद आया?
ये अलग है, बेस्ट तो नहीं कह सकते, बट ये अलग है.
हाँ हाँ
और एक और बात है रिव्यू में, आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया को यहाँ पे जगह जगह पे वो लगाना चाहिए बोर्ड, क्योंकि अगर इंफॉर्मेशन के लिए.
हम्म, हाँ हाँ, इंफॉर्मेशन इंफॉर्मेशन के लिए लगाया है ना, बहुत वहाँ पे भी लगाया है इस अ, यहाँ का.
हाँ, बट it's not enough.
हम्म
और राह किधर जा रहा है, किधर नहीं जा रहा है. अभी इतना वन सिंगल यूज प्लास्टिक कर रहे हैं लोग. ये देखो, अब ये भी तो रख के थोड़ी लेके जाएगी, ये यहीं फेंकेगी ये, फॉर एग्जाम्पल.
हम्म हम्म, हाँ सही है.
तो
इनको क्या अच्छा लगा यहाँ पे?
what did you like about the fort?
But I liked, uh, I don't know, I liked being on a higher point, enjoying the view and uh,
Higher point. Delhi में इतने ज़्यादा पहाड़ नहीं है ना,
Delhi में पहाड़ नहीं है.
यहाँ पे ज़्यादा पहाड़ देखने को मिलते हैं. सह्याद्री है, सह्याद्री कहते हैं इसे.
हाँ.
कैसा लगा Sahyadri?
How did you like the mountain range?
beautiful. But I think more beautiful in the monsoon. Yeah.
Okay, thank you for you.
Thank you. Good luck.
Okay. इकडं नवीन काम चालू आहे वाटतं, आर्किओलॉजिकल नुसार काहीतरी. आणि इथं समाधी महाराजांची. आता हे समोर जे कुत्रं बघितलं ना तुम्ही, त्याचं नाव वाघ आहे. पण काही इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार की ते कुत्रं नव्हतंच आणि काहींच्या म्हणण्यानुसार की ते होतं, त्याच्यामुळे त्याची समाधी बनवलेली आहे. आता त्याच्या अजून न्यायालयामध्ये त्याच्यावर खटला चालू आहे, त्याच्यात अजून फिक्स नाही झालं ते होतं का नाही ते. पण काहीच्या लोकांच्या म्हणण्यानुसार ते होतं, म्हणजे इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार, त्याच्यामुळे त्याचा पुत पुतळा तिथं बनवण्यात आलेला आहे आणि लोक त्याचं दर्शन पण घेतात ते. आणि इथं महाराजांची समाधी आपण बघायला भेटतं, भरपूर सारी पब्लिक आहे. आणि इथं एक महत्त्वाची गोष्ट काय माहिती का, इथं भरपूर ऊन पडलंय पण इथं ना वातावरण एकदम थंड आहे, त्याच्यामुळे इथं लोक रेस्ट करतात ते. त्याच्यानंतर मागचं जे मंदिर बघितलं आपण, तिथं पण लोक रेस्ट करत होते.
चपाती देऊ का? मिरची. सो आत्ता किती वाजले माहिती का? बारा वाजून पस्तीस मिनटं झाले. आमचा बऱ्यापैकी किल्ला म्हणजे बऱ्यापैकी पूर्ण तर होऊ शकत नाही, पण बऱ्यापैकी किल्ला फिरून झाला आहे आणि आता आम्ही परतीच्या मार्गाला लागलोय. सो बाकीचे पोरं पुढे गेले, आम्ही एक शॉर्टकटच्या शोधात चाललोय. आमच्या शुभमने एक शॉर्टकट बघितलाय, त्यानुसार आता आम्ही चालण्याचा प्रयत्न करतोय. हा बाई इकडं. So let's go. काय कर सकते फसाटे. चाललोय आता रायगडावरून रिटर्न चाललोय आणि इथून असला भयान व्ह्यू दाखवतो ना तुम्हाला, एवढा खतरनाक व्ह्यू आहे ना, कसेच्या कसे दगड लटकलेले. तुम्ही रायगडला कधी आले असेल तर तुम्हाला माहीत असेल हा. आणि आता इकडे सावली पडलेली, त्याच्यामुळे एवढं भयान दिसतंय ना, हे खतरनाक दिसतंय. हे बघू शकता तुम्ही डायरेक्ट किती जाग्यावर आहे ते, पूर्ण जाग्यावर डोंगर आहे, पूर्ण दगड असे. ते मे बी कॅमेरामध्ये एवढं समजणार नाही, पण इथे इथून एवढं भयानक दिसतंय ना असं अचानक डायरेक्ट पुढं बघितल्यानंतर खूप डेंजर आहे. आणि एवढ्या हाईटवरती आपण आता जाऊन आलेलो आहे खाली.
मोठे मोठे स्ट्रक्चर आहे, पण त्यांचं लुक पण सेमच आहे बघ. पाऊसच एवढा पडतो.
सो फायनली आपलं रायगड कंप्लीट झालंय फिरून. त्याच्यानंतर आता सगळे पोर झोपलेत ते आणि आम्ही नेक्स्ट लोकेशनला चाललोय, जे की आहे दिवेआगर बीच. सो दिवेआगर बीच नेक्स्ट पार्टमध्ये टाकणार आहे मी. दिवेआगर बीचचा एक सेपरेट ब्लॉग राहील, रायगडचा इथपर्यंतच होता. सो ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना रायगडला येण्याची इच्छा होती एकोणावीस फेब्रुवारीला त्यांना नक्की शेअर करा. सो बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ असणार आहे दिवेआगर बीचचा, तो पण नक्की बघा. आता कोकणात आहे, रस्त्यामध्ये दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye, see you.